एक सेकंद सर, एक सेकंद सर. सर नमस्कार सर.
नमस्कार सर.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर.
बरं, चल चल बोल, चला.
सर आणि एक सेकंद सर, जास्त वेळ नाही घेणार सर. लाडकी बहीण योजना सर्वांसाठी राबवली सर महायुती सरकारनं, पण गावागावात ज्या जंगलामध्ये जे लोक वस्ती करून गायरान जमीन कसवतात सर, आतापर्यंत त्या गायरान जमिनी आतापर्यंत 20-25 वर्षापासून सर नावावर नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे सर? तुम्ही या येत्या निवडणूकमध्ये निवडून आल्यानंतर याबद्दल काय निर्णय घेणार सर?
बघा, लाडकी बहीण ही योजना इन्कम टॅक्स आणि नोकरदार सोडून 65 वर्षाच्या खाली सगळ्यांना लागू आहे. आज 98% महिलांना माझ्या मतदारसंघामध्ये याचे पैसे पडलेले पण आहेत. ज्यांचे आधार लिंक नाही झालेले, आधार लिंक ज्यांची व्यवस्था इथे ऑनलाईनची नाही आहेत, ते ऑनलाईन अजूनही करतायत. ऑगस्ट एंडपर्यंत जरी त्यांनी फॉर्म भरून दिले, राहिलेले 2% जे आहेत त्यांनाही ते पैसे मिळणार आहेत, दर महिन्याला मिळणार आहेत. तसंच पुढच्या समजा कोणाचं राहून गेलं आणि 8-10 दिवसांनी जरी भरले तरीसुद्धा त्यांना आम्ही 1 जुलैपासून त्याचा इफेक्ट देणार आहोत. म्हणून एकही त्याच्यामध्ये वंचित राहणार नाही. राहिलं गायरांचा विषय, जे लोक ऐका सरकारने डिक्लेअर केलेल्या तारखेपर्यंत त्या गायरान जमिनी करतायत त्यांना त्यांच्या नावावर त्या जमिनी 100% होतील. इथून पुढं माझं सरकारमध्ये हे काम राहणार आहे, जितक्या बंजर जमिनी आहेत ज्या अजून ओलिताखाली आल्या नाहीत त्यांना ओलिताखाली आणून शेती जे भूमिहीन आहे त्यांना शेत्या करू द्याव्यात, त्यांना पाणी शेतापर्यंत आणून द्याव्यात, हा माझा मोठा प्रयत्न राहणार आहे. दुसरा, मी घरकुलामध्ये 30 ते 40 हजार घरकुल पहिल्याच टप्प्यात मंजूर करून घेणार आहेत. 18,000 घरकुलं कामगार असतील किंवा शबरी असतील किंवा इतर योजनातनं पण मी मंजूर करून घेऊ लागलो. म्हणून पुढच्या आत्ता भरपूर या माझ्या कार्यकाळात जितके घरकुल मंजूर झाले तितके कधी झाले नव्हते. मी हा दावा करत नाही की सगळे संपले, राहिल्याची स्पीड मी अजून 10 पटीनं वाढवणार आहे. आणि एकही गरीब ज्याला खरं घराची गरज आहे तो याच्यापासून वंचित राहणार नाही, याची खबरदारी मी आणि माझे सगळे मित्र घेणार आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.